ओपिनियनेटेड असलं पाहिजे का?
ॲज इन
ओपिनियन्स, कारण बायकांकडे एक बघितलं जातं की बायका जिथे बोलतात से नसतो त्यांच्या शब्दाला.
नाही, खरं सांगू, ह्यातनं मी कधीच गेले नाही, कारण आमच्या घरात मी, आई, बहीण, बाबा, हां, बायका.
सगळ्याच. हं, हं.
आमच्या फॅमिलीमध्ये पण बायक मुली जास्त आहेत मुलांपेक्षा.
हं, हं.
त्यामुळे आमच्या घरातनं असं कधीच मला म्हणजे असं जेव्हा काही काही फिल्म्समध्ये आपण बघतो की त्या घरात त्या बाईला ओपिनियनच नसतं किंवा ती काय, तेव्हा असं वाटतं अरे बापरे, असं अशी पण घरं असतात.
हं, हं, हं. हो, हो.
कारण आमच्याकडे येस, आणि आजही आहेत हां, आजही आहेत.
हां, आहेत. आहेत, आहेत.
म्हणजे असं नाही की पूर्वीच्या किंमत नाही.
बायकांना शब्दाला किंमत नाही. इव्हन जर काही फ्लॅट घे मोठे डिसिजन्स असतात तेव्हा बायकांना अ- अक्षरशः ग्रांटेड घेतात, बायकांचं ओपिनियन लक्षात घेत नाहीत किंवा तिचंही मत जाणून घेणं हे इम्पॉर्टंट आहे हे नाही कळत.
हं, हं. आहे. हो, पण असलं पाहिजे बायकांना ओपिनियन, कारण ती तुमच्या आयुष्यात तुमच्या बरोबरीने खांद्याला खांदा देऊन तुमच्या दुःखात तुमच्या सुखात सहभागी असेल तर ह्या निर्णयांमध्ये सुद्धा. किंवा ना आता नाही विचारला जात, पण खूप पूर्वी की आपण जेव्हा लग्न केली त्या काळात तो एक प्रश्न कायम विचारला जायचा, लग्नानंतर पण तू करिअर करणार आहेस?
हं, हं. हो. <laughs>
तर मला असं वाटतं मुलाला विचारतो का आपण हा प्रश्न? पण का तो तो ब्रेड तो काय घरात प ब्रेड विनर आहे आणि तो पैसे आणणार म्हणून.
ब्रेडविनर.
आता तर बाई पण आता हा विचारत नाहीत प्रश्न, कारण सगळ्याच मुली हल्ली खूप करिअर ओरिएंटेड असतात.
बरोबर.
पण तसं आहे, पण बायकांना ओपिनियन असलाच पाहिजे. मग ती ओपिनियन काय म्हणतं मला की मला असं वाटतं की त्याच्यामुळे काय तुमचा इगो खाली करून तिचा इगो तिला पॅम्पर करायचा असं नाही, पण त्यामुळे तुमच्या आयुष्यात तिचं स्थान तुम्ही दाखवून देता चार लोकांमध्ये की no, I I care what she says.
हं, हं. Very good. Bhargavi, आता जसा काळ बदलतोय, सगळं ऑनलाईन आलेलं आहे, इन्स्टंट आहे आणि प्रत्येकजण रील्स आणि you know शॉर्ट्समध्ये इतका बिझी आहे आणि ते लाईफ बघून कुठेतरी आता एखादा माणूस you know किंवा बाई डिप्रेस्ड असेल किंवा लो फेजमध्ये असेल आणि तिचीच मैत्रीण कुठेतरी बँकॉकला गेली असेल, ते बघून त्रास होतो, आनंद होतो, वेगवेगळ्या भावना वेगवेगळ्या लोकांना फील होतात. पण हे करत असताना मेंटल हेल्थवरती कुठेतरी त्याचा इम्पॅक्ट होतो. कळत नकळतपणे आपण कम्पेअर करायला लागतो. समजा आता दहा मैत्रिणींचा ग्रुप आहे आणि मी एकटीच घरी बसते आणि मला मैत्रीण नाही, तर मला वाटतं अरे यार, असूया निर्माण होते की शेवटी अरे यार माझे फ्रेंड्सच नाही आहेत किंवा किती छान ना हिचं, ती जेलसी.
हो.
सो ह्या सगळ्यांना डील करण्यासाठी किंवा जसं तू म्हणाले की तुला एखादी अशी जागा पाहिजे किंवा व्यक्ती की जिथे तू सगळं बोलतेस without judgement. So healers, counsellor, psychologist या लोकांची किती गरज आहे? कारण असं म्हटलं जातं की वेड लागलं असेल किंवा वेडा असेल तरच हीलर आणि काउन्सिलरकडे जा. पण या काळात हीलर्स, काउन्सिलर्सची किती गरज आहे आणि काय महत्त्व आहे?
जसं सोशल मीडियाचे खूप फायदे आहेत, त्याच्यामुळे आज आपण इथे गप्पा मारतोय, हा त्याचा चांगला फायदा आहे.
हं.
तसं त्याचे गैर म्हणजे गैरफायदे आणि तोटे पण खूप आहेत.
हं.
तू म्हणतेस तसं अनेक वेळेला आपल्याला होतं, म्हणजे आपल्यासारखेच काही ॲक्टर्स असतील जे खूप बाहेर बाहेर काम करत असतात, आपल्याला असं वाटतं अरे यार ह्यांना बरं आहे आणि आपण मी आपली इथेच आहे आणि या, सो हे वाटून वाईट वाटणं आणि हे पण एक एक नक्की की ह्याचा आपण आपल्यावर किती परिणाम करून घ्यायचा आहे तितकंच आहे.
हं. हो.
कारण काही आपण असं बघतो की ती इन्फ्लु एखादी इन्फ्लुएन्सर असते, ती जाम फेमस असते आणि कदाचित काही दिवसात तिची आत्महत्या आपल्या कानावर येते किंवा काहीतरी अमुक अमुक हे ॲक्टर ॲक्ट्रेसेस जोरदार छान कपल म्हणून त्यांचे फोटो आणि काही महिन्यातच त्यांचा डिवोर्स किंवा सेपरेशन किंवा काहीतरी वेगळंच ऐकायला येतं.
हो. हं, हं. डिव्होर्स.
मला असं वाटतं हे खूप फसवं जग आहे. तीस सेकंदाचं आयुष्य आहे ते, रील्स, शॉर्ट्स आणि हे सगळं, त्याचं आपण तेवढंच एंटरटेनमेंट व्हॅल्यू म्हणूनच त्या बघितल्या पाहिजेत. पण दुर्दैवाने लोकांना तो बॅलन्स नाही सांभाळता येते आणि ह्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे शिक्षण.
हं. हं.
शिक्षणातनं तुम्हाला हे कळेल की खरं काय, खोटं काय, चूक काय, बरोबर काय, तुमच्यापुरतं.
हं.
जे माझ्यासाठी चूक आहे ते तुझ्यासाठी बरोबर असू शकते. It's a subjective term, absolutely I agree. पण तरीसुद्धा आपल्यापुरतं खरं खोटं काय आहे, आपल्यापुरतं चूक आणि बरोबर काय आहे हे आपल्याला कळतं. म्हणजे आजकाल वाईट वाटतं इंस्टाग्रामवर बायका ज्या पद्धतीने स्वतःला प्रेझेंट करतायत, मला नाही आवडत आहे ते, पण मी हे करू शकत नाही ह्याचं दुःख आहे खूप बायकांना. अरे यार ही तर असं करू शकते, हिचा नवरा काही बोलत नाही किंवा हिचे घरचे काही बोलत नाहीत, पण मला माझ्या घरचे असं काही करूच देणार नाहीत किंवा काय, ह्याचाही डिप्रेशन आहे लोकांना.
हं, हं.
अशा वेळेला healers, counsellors, psychologist, psychiatrist can play a very good role.
हं. हं.
की